डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे शिक्षणाचे माध्यमांतर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 16 जून 2017 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल वाडी वस्ती खेडोपाडी प्रत्येक पालकाला असं वाटू लागलेलं आहे की आपल्या मुलाचं शिक्षणाचं माध्यम, शिक्षणाचं मीडियम सेमी इंग्रजी असावं. ज्याला त्याला सेमी इंग्रजीची ओढ आणि वेड लागलेलं आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे शिक्षणाचे माध्यमांतर. माय मराठीच्या दुधात नक्कीच काहीतरी कमी आहे. माय मराठीच्या दुधात नक्कीच काहीतरी कमी आहे, त्यामुळेच का सगळीकडे सेमी एके सेमी आहे, त्यामुळेच का सगळीकडे सेमी एके सेमी आहे. पुन्हा एकदा पहिलं कडू. माय मराठीच्या दुधात नक्कीच काहीतरी कमी आहे. माय मराठीच्या दुधात नक्कीच काहीतरी कमी आहे, त्यामुळेच का सगळीकडे सेमी एके सेमी आहे, त्यामुळेच का सगळीकडे सेमी एके सेमी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. माय मराठीचे प्रेम तरी मी काही इंग्रजी द्वेष्टा नाही. वात्रटिकेमागची भूमिका. माय मराठीचे प्रेम तरी मी काही इंग्रजी द्वेष्टा नाही. माय मराठीचे प्रेम तरी मी काही इंग्रजी द्वेष्टा नाही. सेमी इंग्रजीचा अट्टहास यासारखी मराठीची क्रूर चेष्टा नाही. सेमी इंग्रजीचा अट्टहास यासारखी मराठीची क्रूर चेष्टा नाही. यासारखी मराठीची क्रूर चेष्टा नाही. पुन्हा एकदा दुसरं कडवं. माय मराठीचे प्रेम तरी मी काही इंग्रजी द्वेष्टा नाही. माय मराठीचे प्रेम तरी मी काही इंग्रजी द्वेष्टा नाही. सेमी इंग्रजीचा अट्टहास यासारखी मराठीची क्रूर चेष्टा नाही. सेमी इंग्रजीचा अट्टहास यासारखी मराठीची क्रूर चेष्टा नाही. यासारखी मराठीची क्रूर चेष्टा नाही. आणि मग ज्यांना वेड आणि ओढ लागलेली आहे सेमी इंग्रजीची, त्यांना विनंती करणारं, हात जोडून विनंती करणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं. राक्षसी स्पर्धेत टिकण्यासाठी, राक्षसी स्पर्धेत टिकण्यासाठी जिकडे वारे तिकडे उफनू नका. राक्षसी स्पर्धेत टिकण्यासाठी जिकडे वारे तिकडे उफनू नका. इंग्रजीचा उदो उदो करताना माय मराठीला दफनू नका. इंग्रजीचा उदो उदो करताना माय मराठीला दफनू नका. माय मराठीला दफनू नका. पुन्हा एकदा ही कळकळीची विनंती सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात. राक्षसी स्पर्धेत टिकण्यासाठी, राक्षसी स्पर्धेत टिकण्यासाठी जिकडे वारे तिकडे उफनू नका. राक्षसी स्पर्धेत टिकण्यासाठी जिकडे वारे तिकडे उफनू नका. इंग्रजीचा उदो उदो करताना माय मराठीला दफनू नका. इंग्रजीचा उदो उदो करताना माय मराठीला दफनू नका. माय मराठीला दफनू नका. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं शिक्षणाचे माध्यमांतर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.